आज आपण बनवणार आहोत कोबीचे बॉल्स. त्यासाठी इथं एक वाटी भरून कोबी कट करून घेतलेला आहे. एक छोटा कांदा देखील कट करून घालायचा आहे. इथं मी कढीपत्त्याची पानं बारीक चिरून घेतलेली होती. त्याच्यासोबतच माझ्याकडे कोथिंबीर अगदीच थोडी होती, त्यामुळे ती देखील घातलेली आहे. भरपूर तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी थोडीच घातलेली आहे. एक चमचाभर लसूण आणि मिरची पेस्ट, थोडीशी हळद, लाल तिखट, पांढरे तीळ घालायचे आहेत. इथं मी गरजेनुसार आपण बेसन पीठ घालणार आहोत. इथं मी एक वाटीच घेतलेला आहे सध्या. लागत असेल तर तुम्ही आणखी ॲड करू शकता. दोन ते तीन चमचे रवा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. पाणी न घालता आपल्याला हा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, कारण की कांद्याला आणि कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे आपण ह्यात पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहोत. आपल्याला इथं घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. कोबीची भजी करताना किंवा कांदा भजी करताना आपण जसं बॅटर जे आहे ते पातळ बनवतो तसं नाही बनवायचं आहे. इथं घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि लगेचच आपल्याला हे कोबीचे बॉल्स तयार करून घ्यायचे आहे छोट्या छोट्या आकारामध्ये. अशा पद्धतीने आता आपण सगळे बॉल्स तयार करून घेऊया आणि लगेचच आपल्याला हे मीडियम फ्लेमवरती छान असे पाच मिनटं सोनेरी रंग येईस्तपर्यंत छान असे भाजून घ्यायचे आहेत. बघा, तळून घ्यायचे आहेत. मस्त खरपूस असे हे कोबीचे बॉल्स लागतात. पावसाळ्यामध्ये आपण भजी तर खातोच, पण अशा पद्धतीने जर कोबीचे बॉल्स तयार केले तर हे देखील खूप टेस्टी लागतात. आणि आपण पीठ घट्टसर मळल्यामुळे अजिबात ह्याला तेलसुद्धा जास्त लागत नाही, तेल हे जास्त शोषून घेत नाही. नक्की तुम्ही या पावसाळ्यात या कोबीचे बॉल्स बनवून बघा आणि कसे झालेत हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.